जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
घरच्या उबेतून रेडीमेड गोडीत. गौरी गणपतीचा सण आला की गावाकडच्या घराघरात लगबग सुरू होते. या सणात बहिणीला भावाकडून शिदोरी देण्याची रीत कित्येक वर्षापासून चालत आली आहे. आज ही रीत तितक्याच प्रेमाने पाळली जाते, पण तिचं स्वरूप मात्र बऱ्याच अंशी बदललंय. पूर्वीच्या काळी शिदोरी म्हटलं की पहिलं तांदळाच्या भाकऱ्या, घुगऱ्या, पुरणपोळ्या, भोपळ्याची भाजी, मसाले, सांडगे, घरगुती लोणचं आणि लाडू पेढे अशा सगळ्या गोष्टींची मोठी पाटी बहिणीच्या घरी पाठवली जायची. बहिणीच्या घरी सण साजरा व्हावा म्हणून भावंड खास उत्साहाने तयारी करायची. घरातल्या बायकाही यासाठी रात्रभर जागायच्या, भाकऱ्या थापायच्या, घुगऱ्या भाजायच्या आणि पाटी प्रेमाने सजवायच्या. आता काळ बदललाय. धकाधकीच्या आयुष्यात वेळेचं भान ठेवणं कठीण झालंय. त्यामुळे शिदोरीचं स्वरूप देखील बदललं आहे. भाकऱ्या थापायच्या जागी आता बुंदीचे लाडू, रेडी टू ईट चिवडा, बर्फी, मिठाईचे डबे याचा समावेश होतो. काहीजण गिफ्ट पॅक देतात. दुकानातून मिळालेल्या या सजवलेल्या शिदोरीत चकाकी आहे, पण घरच्या उबदार चवीचा अभाव आहे. तरीसुद्धा नात्यातली ऊब अजूनही तशीच आहे. शिदोरी ही फक्त पदार्थाची नाही, तर त्यामागं प्रेम आणि आपुलकी आहे. भावाच्या हातून बहिणीच्या घरी आनंद पोहोचवण्याची भावना अजूनही कायम आहे. बहिणीच्या डोळ्यातलं समाधान आणि भावाच्या चेहऱ्यावरचा हसू हेच या परंपरेचं खरं सौंदर्य आहे. गौरी गणपतीचा सण परंपरेला आधुनिकतेचं नवं रूप देतोय. भाकरीच्या जागी बुंदीचं लाडू आले तरी घरी बनवलेलं लोणचं कमी झालं तरी नात्यातली गोडी अजूनही टिकून आहे. म्हणूनच म्हणावं लागतं, काळ बदलला, पद्धत बदलली, पण नातं मात्र तसंच गोड आणि घट्ट आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
हा दोनशे रुपये किलो.
हां, काय मग कसला के दोनशे रुपये किलो आहे?
अं, सोनपापडी दोनशे रुपये किलो.
हां.
मैसूर पाक एकशे ऐंशी रुपये किलो.
हां.
खाजा आणि लाडू एकशे साठ रुपये किलो आणि बालुशाही दोनशे रुपये किलो.